नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडूळ. आपण पाहत आपला चॅनल दूध उत्पादक शेतकरी राजा. मित्रांनो, आज आपण असेच एक नवीन व्हिडिओ शोधमध्ये आलेलो आहे पारख बुद्रुक या गावामध्ये प्रफुल्ल लोखंडे यांच्याकडे. मित्रांनो, यांचा मुक्त गोठ्यामध्ये आपण काय काय नियोजन करतो आणि ते कसे नियोजन करतो ते आज आपण त्याच्याकडून जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपल्याला असे नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतात. दादा, तुमचा सगळ्यात पहिला आम्हाला परिचय द्या.
माझं नाव प्रफुल्ल बंकिमेंद्र लोखंडे, राहणार पारद बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. अनुरेश डेअरी फार्म नावाने आपला गोठा चालतो. आता पूर्ण गोठ्यामध्ये आपल्या 16 जनावर आहे आणि त्यात 6 गाई दुधावर आहे आणि बाकीच्या कालवडी आहे.
दादा, आपण दूध व्यवसायाला सुरुवात कधी केली आणि कशी केली?
आपली सुरुवात ही 23 मार्च 2022 साली केली होती आपण. सुरुवातीला 2 गाई घेतल्या होत्या आणि नंतर अशा 3 अशा विकतच्या 5 गाई घेतल्या आणि त्यांना चांगल्या प्रकारचे आपण सिमेंट वगैरे भरून घरच्या कालवडी तयार केलेल्या आहे. या 2 वर्षामध्ये आता आपल्या एक 15 जनावर पूर्ण तयार झालेली आहे.
15 जण पूर्ण.
हो, पूर्णतः घरची तयार झाली.
आपण जेव्हा दूध व्यवसायाला सुरुवात केली, आपण मार्केटमधून गाई खरेदी केली का आसपास केली?
आणि आसपासच्या शेतकऱ्यांकडून केल्या होत्या आणि अशा रिजनेबल रेटमध्ये बघून आपण इथे कमी जे चांगल्या क्वालिटीच्या गाई घेतल्या आणि त्यांना चांगलं सिमेंट भरून आज आपण ब्रीडिंगवर चालू आहे काम.
बरोबर. बरं, आपण गाय सिलेक्शन करताना बाहेरून समजा व्यापाऱ्याकडून गाय घेतो बाजारातून, तर गाय कशी निवडायची, आपल्याला कशी कळेल चांगली दुधाची गाय कशी म्हणून?
आता काय असतं म्हणजे जनरली आपण गाय बघताना तिचा कलर बघितला पाहिजे, तिची काशाची ठेवण, तिचं वय, तिच्या पुन्हा चालण्याचा प्रकार, मागचे पाय, मणका आणि पोटात ही व्यवस्थित पाहिजे. तर पूर्णतः नियोजन बघितलं आपण, चारी साड्यांमध्ये अंतर चांगलं पाहिजे, अशा प्रकारे गाय निवडली पाहिजे.
आपण गाय घेताना कोणत्या लॅक्टेशन मध्ये घेतल्या, फळ घेतल्या पण सेकंड का थर्ड?
शक्यतो गाय ही पहिल्या किंवा दुसऱ्या वेतातलीच घेतली पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्त दिवस तिचं वेत मिळतं आणि गाईची दूध द्यायची क्षमता पण पहिल्या दुसऱ्या वेतात चांगली असते.
दुसरं चांगल्या चांगल्या ब्रिडिंगच्या बी गाई आपण गोठ्यामध्ये जातो तयार करत आहोत.
हो. हो हो.
आपण कोणत्या कोणत्या सिमेंटने गाय भरवल्या आणि कोणत्या कोणत्या?
आता आपण शक्यतो वर्ल्ड वाईड सायरचे जास्त सिमेंट वापरतोय, त्या खालोखाल ABS आणि डेन्मार्क वापरतोय, पण जास्त करून आपण वर्ल्ड वाईड सायरचे सिमेंट वापरतोय गोठ्यामध्ये. हो.
WW चे चांगले जे कालवडी चांगले ते.
हो, चांगल्या प्रकारे त्यांचं वाढ आहे. आपण बघू शकतो इकडे 9 ते 10 महिन्यामध्येच त्यांनी गर्भधारणा केलेली आहे आणि एक रोजचं त्यांचं 800-900 ग्राम पर्यंत वजन वाढतंय. म्हणजे त्या 10 ते 11 महिन्यातच तुमची कालवडी गाभण जाण्यासाठी तयार होती.
रोज तयार होतो.
हो.
आपण आता कालवडीचं कसं संगोपन करता?
आता आपण संगोपनामध्ये म्हटलं तर तिला सुरुवातीला जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा तिला चांगल्या प्रकारे एक तिचं आईचं कच्चं दूध पाजतो. त्यानंतर तिला एक 3 महिने साधारण आपण एक 4x4च्या केजमध्ये एका पिंजऱ्यामध्ये ठेवतो आणि एक 15 दिवसापासून तिला चारा आणि सॉरी खाद्य आणि पाणी चालू करतो आणि तिथून पुढे तिला 3 महिने तेवढं कंटिन्यू करतो आणि दिवसाला एक 3-3 लिटर दूध पाजतो तिला, 6 लिटर दिवसाला दूध पाजतो. आणि त्यानंतर मग 3 महिन्यानंतर दूध बंद झालं की तिला मग थोडं थोडं भुसा आणि खाद्य चालू राहतं कंटिन्यू. हो.
आपलं आता रोजचं तरी तुम्ही म्हणता 800-900 ग्रॅम पर्यंत आपण रोज वजन वाढवतो.
हो.
आपल्या खाद्यामध्ये काय काय देतो आपण त्यांना?
खाद्यामध्ये आपला जास्त करून हा कालवडींना मुरघास आणि गव्हाचा भुसा असतो आणि दिवसाला 2 किलो पशुखाद्य असतं.
कोणतं पशुखाद्य वापरता आपण?
आपण आता सध्या गोट्यामध्ये हिंदुस्तान फीडचं पशुखाद्य वापरतोय आणि प्रत्येक कालवडीला तिच्या वयानुसार काप, स्टार्टर, ग्रोवर, हिफर अशा प्रकारचं आपण खाद्य देतोय.
बरेच शेतकरी का जे गायींना देतात तर तेच कालवडीला देतात, तर तुमचं काय म्हणणं आहे, जर कालवडीचं वेगळं वापरावं, गाईचं वेगळं असं?
हा. नाही, ते साफ चुकीचं आहे, कारण गायींचं खाद्य हे त्यांच्या शरीराच्या गरजेनुसार दूध बनवण्याच्या ज्या प्रक्रियेला जे लागतं, गरजेचं प्रोटीन लागतं जास्त किंवा फॅट लागतं, त्या प्रमाणात बनवलेलं असतं.
बरोबर.
आणि कालवडींना हे दूध काढायचं नसतं, त्यांना आपलं शरीर हे वजन वाढवून एक शरीर बनवायचं असतं, त्यासाठी त्यांचं वेगळे सप्लिमेंट असतात. त्या प्रकारे वेगवेगळं खाद्य वापरायला पाहिजे. वासरांचं वासरांनाच वापरलं पाहिजे आणि गायींना गायींनाच वापरलं पाहिजे. हो.
आपल्याकडं वर्ल्ड वायरच्या WWच्या किती कालवडी तयार केल्या आपण?
आता आपण सध्या एक दोन, सुरुवातीला दोन आहे आणि आता आपले काय 6 जनावर वर्ल्ड प्रेग्नेंट आहे आणि बाकीचे ABS ने प्रेग्नेंट.
हा.
हो.
आपण ABS कोणते कोणते दूध भरले?
आता ABS चे आपण शक्यतो रोडिओ आणि हॅमर आणि आर्माडा भरलेला आहे, पण आपण जास्त करून ABS चा रोडिओ वापरतोय.
हा.
आणि वर्ल्ड वाईड मध्ये आपण आता या जर्सीला एक वर्ल्ड वाईडचा नॉकआउट भरलेला आहे.
बरोबर.
हा, आणि बाकीच्यांना मग मिलर पी आणि एक आता नवीन चिलीटॉन म्हणून बुल आणलेला आहे आपण.
बरं, घरच्या कालवडीचं तयार करण्याचा काय उद्देश आहे आम्हाला सांगा.
घरच्या कालवडीचा एक मेन म्हणजे काय असतं की आपल्या घरी तिची पूर्णतः वंश माहिती असते आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांची उत्पादन क्षमता ही बाहेरच्या गायींपेक्षा जास्त असते.
हा. बरोबर.
कमी दिवसांमध्ये त्यांचे आपल्याला जास्त वेट मिळतं. आणि आज जर बघितलं तुम्ही तर भाववाढ आपल्या दुधामध्ये नाहीये. आज दुधाला दर नसल्यामुळं आपला पूर्णतः दुधाचा खर्च जरी हा त्यांच्या व्यवस्थापनात झाला तरी आपल्याला दरवर्षी म्हणजे आपण ज्या प्रकारे समजा जर एका वर्षात 10 कालवडी तयार केल्या तर आपले 10 ते 15 लाख रुपये ते अप्रत्यक्षरित्या आपलं उत्पन्न तयार होतं.
बरोबर.
त्याच्यामुळे प्रत्येकाने घरच्या कालवडी बनवायलाच पाहिजे.
आपण आता हा गोठा 2 गायीपासून चालू केलेला आहे.
हो.
आता बाकीचे आपण घरच्या कालवडी तयार केले.
हो.
तर आपल्या आता सध्या दूध किती आहे?
दूध आपलं 135 ते 140 लिटर आहे आज दोन्ही वेळचं.
दोन टाइम. आता आपण दूध कुठं वाढता? कुठं
आपण अमर डेअरीला देतो. हो.
आता कसं आहे दूध?
आता सध्या 28 ते 30 रुपयापर्यंत आपल्याला दुधाला भाव मिळतोय.
28, 28, 30 रुपये.
हो. 30 रुपयापर्यंत.
आपण आता 2 वर्ष झालेले चालू केले.
हो.
आपण पहिले काय करत होतो?
माझं तसं शिक्षण हे ऍग्रिकल्चर बॅकग्राऊंड आहे माझं, बेस ऍग्रिकल्चर झालेलं आहे जळगाव जामोदला आणि माझं MP मधून MSc agronomy झालेलं आहे. आणि त्यानंतर 2 वर्ष मी बँकिंगची तयारी केली आपल्या सारथी एज्युकेशन औरंगाबादला, पण थोडं काही कारणास्तव यश न मिळाल्यामुळे आपण 2 वर्षापासून हा व्यवसाय चालू केला. आता या व्यवसायामध्ये आलो.
शिक्षण सोडून आपण व्यवसाय, आपण व्यवसायामध्ये समाधान आहे का?
हो, पूर्णतः समाधानी आहे. आणि आज या गायींमुळे जे आपलं समजा थोड्या प्रमाणात का होत नाही, आपलं जे नाव आहे किंवा जे ओळख मिळाली या गायींमुळे आपल्याला मिळालेली आहे आणि एक आपला एक वेगळा आनंद आहे या व्यवसायामध्ये काहीतरी नवीन करण्याची आपल्याला त्यात उमेद असल्यामुळे समाधानी आहे पूर्ण.
हा. बरेच युवा तरुण आता शिकवत आहेत, काही बेरोजगार आहेत, त्यांना काय सांगता तुम्ही आता यांचं?
हो. हा व्यवसाय म्हणजे सांगण्याचे कारण की नोकरीच्या मागे जास्त न पडता एक ठराविक काय प्रयत्न करून बघा, नाही यश आलं तर हा व्यवसाय चांगला आहे.
हा. हा.
पण काय असतं, एखादी उदाहरणार्थ तुम्ही आज मुलाखत घेताय, पण नुसतं मुलाखत बघून या व्यवसायामध्ये येऊ नका.
हा.
तुमची वैयक्तिक आवड यामध्ये पाहिजे, पूर्णतः नॉलेज घ्या, एखाद्या गोठ्यावर जाऊन स्वतः एक 10-15 दिवस काम करा, त्यांचं व्यवस्थित नियोजन घ्या, पूर्णतः माहिती घेऊनच या व्यवसायात या.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर.
त्याशिवाय पूर्णतः माहिती घेऊन येऊ नका, कारण त्या जर तुम्ही आले नाही तर तुम्हाला याचा एक तुमचा म्हणजे अपयशही येऊ शकतं.
हा. बरोबर आहे.
असं नाही, प्रत्येक व्यवसायाची एक चांगली आणि वाईट बाजू पण असते, ते पूर्णतः आपण नॉलेज घेऊन आलं पाहिजे तरच हा व्यवसाय यशस्वी होऊ शकतो.
बरोबर. बरोबर.
हो.
बरोबर. आपण आता हे गोठा मुक्त गोठा केला, आपण कधीपासून केलेला आहे आता?
हो. आता हा गोठा आपण एक 2 महिने झाले आपण या गोठ्यामध्ये आपलं इथं गाई आपण आणलेल्या आहेत मुक्त गोठ्यामध्ये.
हा.
पहिले आपलं एक 1.5 वर्ष आपण बंदिस्त मध्येच काढलं आणि मग जसं आपलं नफ्यातून आपल्याला पैसा उभा राहिला, भांडवल उभं राहिला, तसं आपण हा गोठ्याचं बांधकाम केलं.
हा. आपण आता किती एरिया आपला गोठ्याचा?
आता हा पूर्ण एक 8000 स्क्वेअर फूटचा एरिया आहे आपला, 100 बाय 80चा मुक्त गोठा आहे आणि त्यामध्ये 80 बाय 60चा आपण शेड केलेलं आहे आणि आपण वेगवेगळे कंपार्टमेंट केलेले आहे, जेणेकरून आपल्याला कमी लेबरमध्ये आपलं जास्त काम होईल किंवा लेबरची आपल्याला जास्त गरज पडणार नाही आणि आपल्याला नियोजन करायला सोपं जाईल अशा प्रकारे.
हा. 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 आपल्याला दादा आपल्याला खर्च किती लागलेला पूर्ण?
याला पूर्णतः आपल्याला एक 15 लाख रुपयापर्यंत खर्च आलेला आहे.
सगळं आपलं गावाने वगैरे
पूर्ण पूर्ण गव्हाण, गोबा असेल, कलरिंग असेल, सगळ्या एक आपल्याला 15-15.5 लाख रुपये खर्च आला याला.
खर्च आला.
हो.
आपण हा गोठा किती कधी केलेला आहे? यावर्षी केला की?
ह्याच वर्षी केला आपण एक 3 सप्टेंबरला काम चालू केलं होतं गोठ्याचं.
हा.
एक 3-4 महिन्यात आपला जसा पैसा उपलब्ध होईल आपण तशा प्रकारे गोठ्याचं काम पूर्ण केलं.
हा. गोठे चांगले.
हो.
दादा आम्हाला एक सांगा आता, आपल्याकडे खाद्यामध्ये काय काय घ्यायचं?
हा. खाद्यामध्ये आपण एक 80-90% आपण मुरघासच वापरतो, कारण माझी प्रत्येकाला अशी मत आहे की मुरघाशिवाय हा व्यवसाय यशस्वी होऊ शकत नाही.
बरोबर.
कारण तुम्ही बाहेर देशातला किंवा पंजाब सारख्या राज्यातलाही अभ्यास केला तर मुरघाशिवाय या धंद्याला पर्यायच नाही. माझ्या तर पूर्णतः मुरघासवरच आहे.
हा.
एक 10 एकर प्रमाणात आपला मेथी घास असतो आणि 10-1% भूस असतं गव्हाचं.
हा. हा.
त्या व्यतिरिक्त मी दुसरा कुठलाही चारा देत नाही. असं.
नाही, आपण मुरघासाठी बंकर वापरलेले का?
आपण मातीचे बंकर केलेले, जेणेकरून आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त प्रमाणात आपल्याला मुरघास साठवता येईल आणि आपण एक 1.25 ते 1.5 वर्षाचा मुरघास आपण साठवून ठेवत असतो, जेणेकरून आपल्याला दुष्काळाच्या झळा आपल्याला बसणार नाही. असं आहे.
आपण किती किती दोन बंकर केले ना?
हो, 2 बंकर केले.
किती किती आपले टनाचे बंकर आपल्या?
आपले आता साधारण ते बघा एक 250, सॉरी 300 ते 600 टनाचे बंकर आहे दोन्ही.
हा.
आणि त्यामध्ये आपण आता जवळपास यावर्षी 400 टन मुरघास आपण त्या स्टोअर करणार आहे.
व्यवस्थित 400 मुरघासामुळे भरपूर फायदा झाला क्वालिटी.
हो. खूप खूप फायदा आहे, कारण आज डेअरीचा भाव जर बघितला 3-5 ला 8-5 ला तर एक 28 रुपयापर्यंत आहे. पण आपल्या चांगल्या प्रकारचं त्यांना पौष्टिक चारा असल्यामुळे आपल्याला थोडा फॅटमध्ये आपल्याला वाढ झाल्यामुळे आपल्याला एक 2 रुपये एक्स्ट्रा भाव पडतोय.
आपण आता खुराकामध्ये काय काय वापरतो त्यांना?
खुराकामध्ये आपण जर म्हटलं तर एक पशु आपलं हिरा हिंदुस्थान फीडचं पशु खाद्य वापरतो आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण मिनरल मिक्सचर वापरतो आणि याच्या व्यतिरिक्त आपण इथलं कुठलंही मेडिकलचं प्रोडक्ट वापरत नाही.
मिनरल.
चांगल्या क्वालिटीचा जर तुम्ही गायींना चारा दिला तर आपला औषधीचा जो एक्स्ट्रा खर्च होतो तो होत नाही.
बरं, आम्हाला एकदा व्हॅक्सिन नुसार काय ते पण एकदा माहिती द्या मला.
हा, आपण जर बघितलं तर गायींना जे सगळ्या म्हणजे जनावरांना आपण वर्षातून दोनदा याचं लंपीचं FMDचं सॉरी FMDचं आपण वॅक्सिनेशन करतो, लया खुरकूतचं, पुन्हा एक याचं लंपीचं सुद्धा वॅक्सिनेशन आपण गायींना करतो. तसेच कालवडींना 8 महिन्याच्या आतपर्यंत कालवडींना आपण ब्रुसेलोसिसचं, जेणेकरून पुढे आपल्याला गायींचं अबॉर्शन होईल, म्हणजे पिल्लाचं कमी दिवसांमध्ये पिल्लू होऊ नये म्हणून याचं आपण ब्रुसेलोसिसचं आपण वॅक्सिनेशन करतो.
हा. आपल्या आता गोठ्यावर तुम्ही जे कार तयार केलं, आपल्या गोठ्यावर खाली झाले का वेलेले आहे का?
हा, हो, व्हायलेलं आहे.
आपल्या किती किती लिटर दूध देतं?
आता माझ्या पूर्णतः ज्या कालवडी आहे, आता माझ्याकडे सध्या आता डेन्मार्कच्या कालवडी दुधाला आलेल्या आहे, तर त्या पहिल्या रूला एक 26+ दूध देत आहे पहिल्या वेताला.
दादा, आपण काही एमरोचे गिमरोचे बघणार आहे?
नाही, आता एम्ब्रिओचं काय आहे, आपण आता इथून येत्या काय 6 ते 7 महिन्यानंतर आपण एम्ब्रिओ करणार आहे कालवडी आणून.
हा.
सध्या तरी विचार नाही, आपण जसं भांडवल उभं होईल आपण तसं कालवडी आणून एम्ब्रिओ करणार आहे.
हा.
हो,
एमरो करणार. दादा, आपण मिल्की मशीन कोणती वापर?
आपण आता सध्या आपल्याकडे सह्याद्रीच आहे.
सह्याद्री मिल्की मशीन डबल बकेट आहे का?
हो, आणि आता सध्या सिंगल आहे आणि आपण आता एक व्हॅन्सनचं मशीन घेणार आहे.
हा,
हो हो,
मशीन घेणार. चालेल दादा, तुम्ही आम्हाला मुलाखत दिल्यावर धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, एकदम बेस्ट दादांनी गोठा बनवलेला आहे. 2 वर्ष झाले चालू करून, तर इतका अनुभव मित्रांनो त्यांना आलेला आहे. तो तुम्हाला या क्षेत्रामध्ये उतरा असेल तर पहिला अनुभव पाहिजे, कुठेतरी तुम्ही शिकवला पाहिजे, तर या क्षेत्रामध्ये उतरा. आणि दादांनी पण शिकूनच या क्षेत्रामध्ये उतरलेले आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जोपर्यंत भेटूया मित्रांनो पुढे व्हिडिओ मिळतो तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.